नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण एक सत्तावीस जुलै रोजी एक अंदाज घेतला होता आणि तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हे जे उघडीप आहे हे सात तारखेपर्यंत उघडीप राहण्याची शक्यता आहे.
बरोबर.
आणि सात तारखेच्या संध्याकाळपासून म्हणजे आठ तारखेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये वातावरण सुद्धा सक्रिय झालेलं आहे.
बरोबर.
तर आता सर, बरेचसे शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट्स करत होते की सरांपासून आता पुढील अपडेट घ्या, म्हणजे वीस तारखेपर्यंत काय कंडिशन राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
पुढील अपडेट अशी आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलत आहे आणि बदलत्या वातावरणानुसार एक गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, पण ते थोडासा कमजोर अवस्थेमध्ये आहे.
हो. हो हो. हां.
परंतु त्याचा परिणाम आणि थोडं महाराष्ट्रातलं स्थानिक वातावरण या काही कारणांमुळे महाराष्ट्रात सध्या पाऊस सक्रिय झालेला आहे.
हो. हां हां.
आणि आज देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हलक्या ते मध्यम प्रकारचा पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे.
हो. बरोबर आहे.
तर शेतकऱ्यांना माझी पहिली विनंती अशी असणार आहे की इथून पुढचा पाऊस हा वळिवाच्या स्वरूपाचा असल्यामुळे शक्यतो विजा पडण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळे आपली जनावरं उघड्यावर बांधू नका.
हां. हां.
पाऊस येणार आहे असं वातावरण तयार झाल्यानंतर निवाऱ्याला जनावरं बांधावीत आणि शेतात उघड्यावर काम करू नका पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर.
हां. हां हां हां.
ही महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी सूचना आहे. आणि भाग बदलत आता पाऊस सुरू होणार आहे, त्याच्यामुळे लवकरच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाळी वातावरण सुरू होईल.
हो हो. हां.
मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा साधारणपणे आता दहा तारखेपर्यंत राहील.
हो.
अकरा, बारा, तेरा थोडं वातावरण कमी आहे, परंतु दक्षिणी पट्ट्यात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ म्हणजे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता राहील.
हं. हो हो. हां.
पुढे मात्र जसं आपण चौदा तारखेला पोहोचतो तो चौदा तारखेपासून पुढे वातावरणात आमूलाग्र बदल होणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन सिस्टम म्हणजे कमी दाबाच्या स्वरूपात असेल किंवा डिप्रेशनच्या स्वरूपात असेल ती तयार होण्याची शक्यता आहे.
हां हां हां. हां. हां.
आणि जर ती तयार झाली तर ती आतापर्यंत ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश अशी जात होती, मात्र यावेळेस मात्र ती विशाखापट्टणमकडे तयार होऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र अशी जाण्याची शक्यता आहे गुजरातकडे.
हो हो. हां हां हां.
आणि जर ही सिस्टम तयार झाली तर सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होईल.
हां.
आणि केवळ अति हो केवळ अतिवृष्टीच नाही तर नद्यांना पूर येतील, जे तलाव भरले नाही ते तलाव भरतील, विहिरी बंधाऱ्यांना फुल पाणी येणार आहे, त्यामुळे वातावरण एकदम बदलणार.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होईल. हं. हां. हं. हां हां.
त्यामुळे तिसरा आठवडा जो आहे ऑगस्टचा हा महाराष्ट्रासाठी वरदान ठरणार आहे. सर्व शेतकऱ्यांना जेवढा आवश्यक पाऊस आहे तो भरपूर होईल आणि शेतकऱ्यांची पावसाविषयीची चिंता मिटण्याची शक्यता आहे.
हो. हां हां हां. मग सर या पावसामध्ये समजा आता हे जे पाऊस सुरुवात होणार आहे तर बारा तारखेला जे भाग बदलत पाऊस आहे तर ते म विदर्भामध्ये होणार का?
हा पाऊस सगळीकडे होणार आहे, बऱ्याच भागात होईल, विदर्भात होईल, मराठवाड्यात होईल, पश्चिम महाराष्ट्रात होईल.
सगळीकडे. हो.
त्याचं प्रमाण थोडं उत्तर महाराष्ट्रात सुरुवातीला कमी असेल.
हो का? आता मागील सात ते आठ दिवस झालेले आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना उघडीपसुद्धा मिळाली मिळालेली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी कामेसुद्धा केलेले आहे. परंतु आता जे शेतकऱ्यांना चिंता आहे म्हणजे ते पावसाची आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आता पाऊस पाहिजे होता. तर बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सरांपासून बरं रेकॉर्डिंग घ्या आणि पुढील काय अपडेट राहणार ते तुम्ही दिलेले आहे शेतकऱ्यांना.
बर, हो हो.
तर सर त समजा जे धरणं वगैरे आहे तर त्यांची काय कंडिशन राहणार समजा यंदा आपलं जायकवाडी हे ते वगैरे?
जायकवाडी जवळपास शहाऐंशी टक्के भरलेला आहे, त्यामुळं त्याला आता विसर्ग सुरू केला आहे.
हो.
तो शहाऐंशी म्हणजे शंभर टक्केच्या जवळ असतं, कारण पुढचा जो आता पंधरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत पाऊस होणार आहे त्यात जायकवाडीत अजून पाणी येणार आहे.
हां हां हां.
बऱ्याच भरलेल्या पाणी आता उजनी तलाव देखील नव्वद टक्क्याच्या दरम्यान आहे.
हां.
कोयना आहे किंवा राधानगरी आहे, मुंबईतले सगळे तलाव नव्वद टक्के भरलेले आहेत, नाशिकचे तलाव भरलेले आहेत, अहिल्यानगरचे पश्चिमेतले तलाव भरलेले आहेत.
हो. हं.
त्याच्यामुळे हे जे काही पाणी क्षेत्र म्हणून आपण मोठ्या तलावांचं असतं ते ऐंशी नव्वद टक्क्यावर ऑलरेडी पोहोचलेलं आहे.
हो. हां हां.
त्यामुळं मला असं वाटतं की सध्या पाण्याची चिंता महाराष्ट्रात राहील असं काही वाटत नाही.
हां हां. मग सर समजा वीस तारखेच्या समोर उघडीप राहण्याची शक्यता आहे का पावसाचीच शक्यता आहे परत बी?
कधी
वीस तारखेच्या नंतर समोर?
वीस तारखेच्या नंतरचा अंदाज आपण नंतर घेऊया.
हो हो. आणि सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही मान्सूनचा आपला परतीचा पा पावसाचा अंदाज जाहीर करणार आहात, तर ते शेतकऱ्यांना सांगा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही किती तारखेला करणार आणि तुमच्या चॅनलविषयी सुद्धा सांगा.
शेती माझी प्रयोगशाळा हा माझा मुख्य ऑफिशियल चॅनल आहे.
हो.
या चॅनलचे दोन लाख प्लस सबस्क्रायबर आहेत आणि या चॅनलवरून आपण पंधरा ऑगस्टला परतीच्या पावसाचा पहिला अंदाज जाहीर करणार आहोत आणि तो माझ्या ब्लॉग चॅनलवरून डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग चॅनलवरूनही तो प्रसिद्ध होईल.
हां हां. हो.
त्यामुळे या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून तो प्रसिद्धीस येईल आणि मग सम आपल्यासारखे सगळे जे युट्यूबर्स आहेत ते त्याला प्रसिद्धी द्यायचं काम करते.
बरोबर आहे.
आणि आपले आत्तापर्यंतचे जे सगळे अंदाज आहेत ते आपले बरोबर आलेले आहेत, कारण आपण महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस होईल असा अंदाज दिलेला आहे.
हो.
जरी तो आता जून जुलैमध्ये पाऊस कमी असला तरी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ती घट भरून निघेल आणि अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊसमान महाराष्ट्रात या वर्षामध्ये नोंदला जाईल.
बरोबर आहे. हां हां. तर सर तुमचे जे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकतो तर बऱ्याच शेतकऱ्यांचं सुद्धा प्रेम आहे आपल्या व्हिडिओवरती.
तर जे काही आपले दीड दोन लाख शेतकरी व्हिडिओ बघत असतात, तर त्यांना माझी एकच विनंती आहे की सरांच्या चॅनलला जाऊन तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की सरांच्या चॅनलवरती संध्याकाळ आणि सकाळ दोन्ही व्हिडिओ येत असतात. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.